तर नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खूप मस्त एका राजाची जुनी गोष्ट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे चतुर राजा. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर पहिले मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला खूप मस्त गोष्ट सांगणार आहे, लहान मुलांसाठी तर बेस्ट गोष्ट आहे. तर गोष्टीचं नाव आहे चतुर राजा. खूप खूप व खूप वर्षापूर्वी एक राजा दुसऱ्या राजावरती हल्ला करतो आणि त्याची संपत्ती लुटून त्याचे सगळे राज्य आपल्या काबीज घेतो काबीज घेतो. युद्धातून आलेली सर्व संपत्ती आपल्या राजकोषमध्ये एका पत्र्याच्या पेटीमध्ये ठेवतो. युद्धामध्ये हरलेले राजाच्या राजकुमार आपल्या स्वतःचा जीव वाचवण्यासाठी युद्धभूमीतून पळून गेलेला असतो. या राजाने पाहला नसलेला तुला राजकुमार ओळखून येत नाही. दुसऱ्या दिवशी राजकुमार आपले धन परत आणण्यासाठी त्या राजाकडे तो एका संन्याशाच्या रूप धारण करून जातो. माझ्या त्या संन्यासाच्या तेजपुंज रूप पाहून त्याचा चांगला पाहुणचार करतो व त्याला राजशाही वागणूक देतो. तो संन्यासी नसून राजकुमार असल्याने तो आपल्या आणलेली संपत्ती घेऊन तेथून फरार होतो. तेव्हा त्याच्या खजिन्याच्या चोरीबद्दल राजाला कळते तेव्हा खूप दुःख होते. त्याचा प्रधान राजाला म्हणतो की महाराज, आपण का दुःख व्यक्त करत आहात? जी संपत्ती आपली नाही किंवा नव्हतीच तिच्याबद्दल आपण का दुःख बाळगत आहात? हे ऐकून राजाला सत्य कळते व राजा दुःखातून बाहेर पडतो. तर मित्रांनो, गोष्टीचं तात्पर्य असं आहे की करावे तसे भरावे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला पहिलं सबस्क्राईब करा.